सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बागलाण तालुक्यातील जायखेडा येथे दिनांक 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. सकाळी हवा तसा मतदाराने प्रतिसाद दिला नाही, परंतु साधारण 9 वाजेनंतर मतदारांनी मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. 9 वाजेपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदारांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन शांततेत मतदान करून निवडणूक प्रक्रिया पार पाडली. संबंधित मतदान केंद्र अधिकाऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी 6 वाजेपर्यंत एकूण सरासरी 70.32% मतदान झाले असून यात एकूण 6824 मतदारांपैकी 4799 मतदारांनी हक्क बजावला. यात 2314 महिला व 2485 पुरुष मतदारांनी सहभाग घेतला होता. या पंचवार्षिक निवडणुकीत बागलाण विधानसभेत तिरंगी लढत असल्याचे जाणवत आहे. आज झालेली निवडणूक प्रक्रियेत 23 तारखेला कोणाचे नशीब खुलते यावर सर्वांचे लक्ष वेधले आहे. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.